1,500 रुपये टाकण्याचा निर्णय आपण घेतला.
Ladki बहीण योजना पहिला टप्पा सुरू झाला. लाडक्या बहिणींसाठी आली आनंदाची बातमी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. तसेच अर्थमंत्री अजित पवार साहेबांकडून मोठी खुशखबरी लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. आता लाडक्या बहिणींसाठी मोठे बजेट जे आहे ते सादर करण्यात आलेले आहे. आता 3000 कोटींपेक्षा अधिकची रक्कम ही लाडक्या बहिणींना लागणार आहे, जेणेकरून त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. मात्र आता ती प्रतीक्षा संपलेली असून आता थेट बँकेचे नावे जाहीर झालेली आहेत. या 5 बँकेमध्ये सर्वात अगोदर पैसे व 13 जिल्ह्यामध्ये पैसे सर्वात अगोदर मिळणार आहेत. कोणते 13 जिल्हे आहेत व कोणत्या 5 बँका आहेत ते देखील तुम्हाला सांगणार आहे. जर तुमचं या बँकेत जर खाता असेल तर आता खुशखबरच समजा, कारण की आता तुम्हाला एक योजनाचा लाभ नसून गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये दिले जाणार आहेत व एक मोफत साडी ही पाहायला मिळणार आहे. मात्र आता गॅस सिलेंडरच्या पैशासाठी काय करावे लागेल, कारण की 830 रुपयांचा गॅस सिलेंडरचा हप्ता व लाडकी बहिणीचा हप्ता हा तुमच्या थेट खात्यावरती येणार आहे व सर्वांनाच गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतला असल्यामुळे तुम्हाला देखील एक काम करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला देखील 100% गॅस सिलेंडरचा हप्ता येऊन जाईल. मात्र त्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहावा लागेल. 2 ते 3 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणे महत्त्वाचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच इकडे पाहू शकता आता 13 जिल्ह्यांची नावे आलेली असून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण यातील काही जिल्हे सिलेक्ट केले जाऊन आता मध्य महाराष्ट्रात देखील काही जिल्हे सिलेक्ट होणार असून या ठिकाणी हे पैशाचे वाटप थेट बँक खात्यात पाहायला मिळणार असून त्यातील आता या बँकेचा देखील समावेश आहे. इकडे बघू शकता नॅशनल बँक ऑफ नेम्स आलेले आहे. यातील काही बँक ह्या सिलेक्ट होणार असून या बँकेमध्ये सरसकट पैसे हे लाडक्या बहिणींचे आता जमा केले जातील. ती नावे देखील सांगणार आहे. त्यापूर्वी मुख्यमंत्री स्वतः काय म्हटलेले आहेत, कारण की त्यांच्याकडून आलेल्या माहितीनुसार गॅस सिलेंडरचे 830 रुपये व लाडकी बहिणीचे पैसे व मोफत एक साडी अशा 3 लाभ असे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. तिन्हीची तिन्ही लाभ तुम्हाला सर्वात आधी जर पाहायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला की तुम्हाला सर्व अपडेट कळेल व गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला मिळतात का नाही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. कमेंट जर केली तर लगेच तुमच्या कमेंटला रिप्लाय देऊ. गॅस सिलेंडरच्या पैशासाठी काय करावे लागेल ती माहिती देऊ. तुम्हाला लगेच 100% गॅस सिलेंडरचे 830 रुपये हप्ता येणार आहे. कारण की आता लाडकी बहिणीचा हप्ता जसा वाटप होईल तसे लगेच 830 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत व सर्व महिलांना हे पैसे देण्याचं काम सरकारला करायचं आहे. मात्र तुम्हाला आता 2 कामे करून घ्या, तुम्हाला देखील लाभ मिळेल व कोणता जिल्हा आहे ते सांगा, कारण आता लाडकी बहिणीचा हप्ता 13 जिल्ह्यात वाटप होत आहे. 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे येत आहेत. 13 जिल्ह्याची मी नावे सांगणार आहे. तुमचा जर त्यामध्ये जिल्हा असेल तर तुम्हाला खुशखबरच मिळेल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आहात तर पहा व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगा. पहिला जिल्हा जर पाहायला गेला तर तो आहे धुळे. धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार असून आता या ठिकाणी 1500 रुपये तर लाडकी बहीण योजनेचे पैसे येणारच आहेत. मात्र 830 रुपयांचा लाभ देखील थेट महिलांच्या बँक खात्यावरती जे आहे ते आता सुरू करण्यात येणार आहे. गॅस सिलेंडर म्हणजे अन्नपूर्णा योजनेचा लाभ हा लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने पाहायला मिळणार आहे. तसेच एकनाथ शिंदे साहेबांकडून मोठी खुशखबर ही लाडक्या बहिणींसाठी आलेली असून एक साडी देखील लाडक्या बहिणींना सरसकट देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने पाहायला मिळत आहे. याची यादी देखील त्यांनी सादर केलेली असून ती यादी आपण पाहणार आहोत. आता आपण धुळे जिल्हा पाहिला, धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना 1500 तर मिळणारच, मात्र त्यातले त्यात 830 रुपये गॅस सिलेंडरचे देखील मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. आता तुमचा जिल्हा कोणता आहे तुम्ही कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांनी अजून सबस्क्राईब केलेलं दिसत नाहीये. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसेल व त्यातले त्यात एक लाईक व्हिडिओला नक्की करायची आहे. तर आता चला, ज्यांनी कमेंट केली त्यांच्या जिल्ह्याची देखील अपडेट सर्वात आधी आपण देऊयातच. त्यातले त्यात पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर असून या ठिकाणी देखील पहिल्या टप्प्यातच 1500 रुपये तर हप्ता येणारच, मात्र त्यातली त्यात आता जी आहे ती साडी देखील मिळणार असून आता 830 रुपये अन्नपूर्णा या योजनेची महिलांच्या बँक खात्यावरती देण्यात येणार आहेत. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना देखील आता चांगला दिलासा मिळणार आहे. आता पुढच्या जिल्ह्यांची नावे पाहण्यापूर्वी कोणत्या बँका आहेत की त्या बँकेमध्ये सर्वात अगोदर पैसे येतील, इकडे पाहू शकता आपल्याकडे बँकांची एक लिस्टच आलेली आहे. तुमचं जर या बँकेमध्ये खाते असेल तर आता तुमचं नशीबच चमकलं असं समजून जा. आता इथून पुढे व्हिडिओ एकदम लक्षपूर्वक देऊन ऐका व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक देखील नक्की करा. आता इथे पाहू शकता नॅशनल बँकेची नावे आलेली असून यातील काही बँकेत सर्वात अगोदर हप्ता येणार आहे. त्यातीलच पहिली बँक म्हणजे SBI. आता ही SBI bank तुम्हाला इथे दिसतच असेल. SBI बँकेतील आता बऱ्याच महिलांना दिलासा मिळणार असून त्यांच्या खात्यावरती सर्वात अगोदर हे पैसे जमा केले जाणार आहेत. तुमचे बँक खाते कोणते आहे ते सांगा. तुमच्या खात्यात देखील गॅस सिलेंडरचे 830 तसेच लाडकी बहिणीचे 1500 रुपये मिळून अशी मोठी रक्कम 2000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही तुमच्या खात्यावरती देण्यात येणार आहे. कारण आता लाडक्या बहिणींचं नशीबच चमकलं म्हणावं लागेल, कारण की 2025 मधील हा दुसरा हप्ता लाडकी बहिणीचा आहे, मात्र त्यातली त्यात गॅस सिलेंडरचा 2025 मधील पहिला हप्ता आपल्याला पाहायला मिळत आहे. ही एक आनंद वार्ता फेब्रुवारी महिन्यातील लाडक्या बहिणींना म्हणावंच लागेल. तसेच तुम्हाला जर हा हप्ता मिळत नसेल तर कमेंट करून सांगा मिळत नाही म्हणून, मिळवण्यासाठी काय करायची ती माहिती देणार आहोत. ती माहिती जर तुम्ही बघितली तर तुम्हाला लगेच गॅस सिलेंडरचे 830 रुपये येणारच, कारण की महत्त्वाचा निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. सरकारला सर्व लाडक्या बहिणींना ही मदत द्यायची आहे. सर्वची सर्वच लाडक्या बहिणींना सर्व काय नियम असतील ते रद्द करून गॅसचे पैसे पण द्यायचे आहेत. त्यासाठीच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणत आहे. तसेच इकडे बघा SBI bank धारकांना आता दिलासा म्हणजे सरसकट पैसे हे जमा केले जातील. आता किती रुपये जमा केले जातील तर 1500 रुपये. इकडे लक्ष देऊन ऐका, लिहून सुद्धा दाखवत आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत असाय वाटतोय ते एक चांगली कमेंट देखील करू शकता कसा वाटत आहे. जर व्हिडिओ काय समजत नसेल तर कमेंट करून सांगा, आपण पुढच्या व्हिडिओत बदल करू. 1500 रुपये SBI मध्ये येणारच, त्यातली त्यात 830 रुपयाचा हप्ता सरसकट SBI या बँकेमध्ये येणार. तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला 2000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम सर्वात अगोदर मिळणार. आता दुसरी कोणती बँक आहे की त्याच्यात लगेच पैसे वाटप पाहायला मिळणार आहे, ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र, आता बँक ऑफ महाराष्ट्र म्हणजे ती महाराष्ट्रातीलच बँक आहे म्हणल्यावर आता सरकारचीच बँक म्हणजे काय झालं, आता सरकारी म्हणजे आपली सरकारची योजना महाराष्ट्रामध्ये आहे व ती बँक कोणती आहे महाराष्ट्रातली. तर आता बँक ऑफ महाराष्ट्र म्हणजे डायरेक्ट लाडकी बहीण योजनेचे पैसे येताना त्या बँकेमध्ये देखील सर्वात अगोदर येतात. जसं SBIमध्ये हे पैसे येतात ना, त्याच प्रकारे डायरेक्ट त्या बँकेमध्ये देखील लवकरात लवकर पैसे जमा होतात. कोणती बँक आहे? महाराष्ट्र ऑफ बँक, त्यामध्ये देखील आता लवकरात लवकर पैसे जमा होतात. त्यामुळे खुशखबराची लाडक्या बहिणीसाठी या दोन बँकेत म्हणावं लागेल. जर या दोन बँकेमध्ये तुमचे खाते असेल तर खुशखबर आहे तुमच्यासाठी, आनंदाचाच निर्णय आता म्हणावा लागेल, कारण की मोठा दिलासा देणारे अपडेट तुमच्याबाबत आता पाहायला मिळत आहे. आता कोणते जिल्हे आहेत ते देखील पाहण्यापूर्वी एक आपल्याला महत्त्वाचे अपडेट पाहायचे आहे, कारण की आता तुमच्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे मंत्रिमंडळ निर्णय जाहीर झालेला असून लाडकी बहीण योजनेचे काही महिलांना जास्त पैसे मिळणार आहेत. होय, मात्र त्यासाठी एक काम देखील आहे, पुढे पाहणार आहोत. मंत्रिमंडळ निर्णय झाल्यानुसार बहिणींना आता मोठी रक्कम त्यांच्या खात्यावरती दिली जाणार आहे. इथून पुढे जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला ना, तुमचे दोन मोठे फायदे होणार आहेत. होय, दोन मोठे, आता ते सांगतच आहे ते बघा. मंत्रिमंडळ निर्णय जाहीर झालेला असून आता गॅस सिलेंडरचे पैसे काहींना तर मिळणार नाही, त्याचं एक कारण पाहायला मिळत आहे. व आता लाडकी बहिणीचा हप्ता देखील काही महिलांचा बंद करण्यात आलेला आहे. होय, तुमचं बी नाव असू शकतं, कारण की ही चूक नसली पाहिजे. इकडे लक्ष देऊन ऐका. तुम्हाला वाटत असेल आम्हाला आतापर्यंत हप्ते मिळाले, हा पण मिळून जाईल, मात्र असं नाहीये. मोठा बदल तातडीने सरकारने केलेला आहे, मोठा निर्णय झालेला आहे, हे पाहणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही लाभापासून वंचित राहू शकता. तुम्हाला 1500 जर गॅस Ladaki बहिणीचे पाहिजे असतील, तसेच गॅस सिलेंडरचे 830 व एक मोफत साडी जर पाहिजे असेल तर ही तुमची अट नसावी लागते, कारण की जर तुमच्या घरात ही अशा प्रकारे जर पाहायला मिळालं तर तुमचा दोन्ही तिन्ही योजनांचा लाभ बंद केला जाईल. होय, इकडे बघा काय सांगितलेलं आहे. पहिल्याच लाईनीमध्ये आहे, तुमच्या घरात जर कोणी नोकरदार असेल तर, होय, तुमच्या घरात जर कोणी नोकरदार असेल तर समजून घ्या तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे येणार नाहीत व फेब्रुवारीचा सर्वात अगोदर येणारा हप्ता तुम्हाला मिळणार नाहीये. लाडकी बहिणीचा हप्ता देखील तुम्हाला कायमचा बंद होणार आहे. जर तुमच्या आसपास कोणी असं असेल तर त्यांना सांगून टाका, त्यांच्या घरात जर कोणी नोकरदार असेल तर त्यांना तुम्ही डायरेक्ट सांगा तुम्हाला लाडकी बहिणीचा लाभ, कोणत्याच योजनाचा लाभ मिळणार नाहीये. तसेच इकडे पाहू शकता पुढे काय आहे, गॅस सिलेंडरचे पैसे आता येणारच आहेत. समजून घ्या आता तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे येणार आहेत व फेब्रुवारीचा सर्वात अगोदर तुमच्याकडे हप्ता येणार आहे. मात्र त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला जर फेब्रुवारीचं गॅस सिलेंडर एक साडी सर्वात अगोदर पाहिजे असेल म्हणजे जास्त प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाही. तर इथे माहिती आता बघा, शेवटपर्यंत ऐका व सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा, व्हिडिओला एक लाईक करा. फेब्रुवारीचा सर्वात अगोदर हप्ता तुम्हाला लगेच मिळेल. त्यासाठी एक काम असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल तर खुशखबर, समजा आधार कार्ड असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला गॅस सिलेंडरचे तर पैसे मिळणार, साडी देखील मिळणार व फेब्रुवारीचा हप्ता देखील मिळणार. आधार कार्ड आहे का नाही, होय किंवा नाही कमेंट करून तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे, कारण तुमचा मोठा फायदा होणार आहे. आधार कार्ड जर असेल तर तुमच्याकडे आता एक महत्त्वाची सूचना आहे, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. Aadhaar card mobile number link आहे का नाही ते एकदा चेक करा.
जर आधार कार्ड, मोबाईल नंबर तुमचे लिंक असेल तर आता सर्वात अगोदर तुमच्या खात्यावरती जे आहे ते लाडकी बहिणीचा हप्ता तसेच इतर हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. यामुळे ही आनंद वार्ता ही लाडक्या बहिणीसाठी म्हणावं लागेल. त्यातले त्यात मंत्रिमंडळ निर्णय झालेला असून मोठी खुशखबर मिळणार आहे. मोठे पैसे, मोठ्या प्रमाणात पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे आता जमा केले जाणार आहेत, वर्ग केले जाणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळते. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत, यादीतील कोणते जिल्हे जाहीर सरकारने केलेले आहेत, कोणत्या पुढच्या 5 बँका असतील, त्या बँकांची नावे देखील आता सविस्तर एक व्हिडिओ येत आहे, त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. कारण की एक दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या वतीने झालेला आहे. पहिला टप्पा वरती पाहू शकता किती जिल्हे, 11 जिल्हे येथे लिहिलेला आहे. म्हणजे पहिला टप्पा 11 जिल्हे, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असेल, बऱ्याच विभागातील हे जिल्हे सिलेक्ट केले जातील. यामुळे एक आनंद वार्ताचा व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती आपण देणार आहोत. तो पाहण्यासाठी सबस्क्राईब करून शेजारी नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचा आहे. लाईक केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.